स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात नंदीच्या पूजेला आहे विशेष महत्त्व. नंदीच्या कानात करावी प्रार्थना. महादेवाने वाहन नंदी हे भक्त आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. नंदी हा भगवान शिवाचा खास गणापैकी एक गण आहे. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदीसमोर लावा एक दिवा. भगवान भोलेनाथासमोर नंदीची पूजा करण्याचा नियम आहे. अनेकदा ध्यानात मग्न असलेले महादेवाने नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखादी भक्तीने एखाद्या भक्तीने आपली इच्छा तुझ्या कानात सांगितली तर ती प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. तेव्हापासून महादेव जेव्हा जेव्हा तपश्चर्या किंवा ध्यानात मग्न असत तेव्हा माता पार्वती नंदीच्या कानात आपले शब्द सांगत असे, असे मानले जाते. म्हणून लोक शिवाऐवजी नंदीच्या कानात आपली इच्छा बोलतात. नंदी हा शिवदरबाराचे द्वारपाल देखील मानला जातो. त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोहोचू शकत नाही. नंदीच्या कानातील इच्छा सांगताना ही नियम अवश्य पाळा. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर नंदीसमोर दिवा अवश्य लावा. नंदी महाराजांची आरती करा आणि कोणाशी न बोलता नंदीच्या कानात तुमची इच्छा सांगा. नंदीच्या डाव्या कानात माणसाने आपली इच्छा सांगावी असे मानले जाते. या कानात मनातील इच्छा सांगितल्याने तुमची प्रार्थना महादेवापर्यंत पोहोचते. जेव्हा तुम्ही तुमची इच्छा बोलता तेव्हा तुमचे चेहरा तुमच्या हाताने झाकून घ्या, जेणेकरून कोणीही तुमचे बोलणे ऐकू शकणार नाही आणि तुमची इच्छा गुपित राहील. नंदीला तुमची इच्छा सांगताना त्यांच्यासमोर फळे, फुले प्रसाद म्हणून दाखवा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.